नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावकर खवय्यांच्या पसंतीस उतरलेल्या हॉटेल सम्राटच्या आकर्षक लकी ड्रॉद्वारे ग्राहकांचा सन्मान. कोरेगावात विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सर्वांचे लक्ष लागून राहिलेल्या हॉटेल सम्राट आणि हॉटेल न्यू सम्राट यांचा मटन धमाका महोत्सवाचा लकी ड्रॉ सोमवारी सायंकाळी काढण्यात आला. कोरेगाव शहरासह ग्रामीण भागातील ग्राहकांनी पहिली तीन बक्षीसे पटकावले आहेत. सम्राट समूहाचे प्रमुख दत्तात्रय गुलाबराव बर्गे तथा नाना यांच्यासह बर्गे परिवारातील सर्व संचालकांच्या हस्ते विजेत्या ग्राहकांना बक्षिसे देण्यात आली. हॉटेल सम्राटच्या चवीबरोबरच बक्षिसांच्या मेजवानीने खवय्ये अक्षरशः हरखून गेले आहेत. केवळ कोरेगावातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि लगतच्या राज्यात प्रसिद्ध असलेल्या हॉटेल सम्राट समूहाने सातत्याने खवय्यांची चवीची काळजी घेत नवनवीन डिशेस उपलब्ध करून देत नवनवीन महोत्सवाचे आयोजन केले आहे. हॉटेल सम्राट आणि हॉटेल न्यू सम्राट आणि हॉटेल साई सम्राट यांच्या महोत्सवाचा फलक लागताच खवय्यांची पावले आपोआप हॉटेलकडे वळू लागला आणि अक्षरशः गर्दीने ओसंडून वाहत हे हॉटेल महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीमध्ये खवय्यांना वेगवेगळ्या डिशेस उपलब्ध करून देण्याबरोबरच हिवाळ्यात त्यांची काळजी घेत अस्सल मांसाहारी डिशेसचा खजाना दत्तात्रय गुलाबराव बर्गे तथा नाना यांच्या संकल्पनेतून उपलब्ध करून देण्यात आला होता. रेल्वे स्टेशनजवळ असलेल्या हॉटेल सम्राट आणि गोळेवाडी फाट्यानजीक असलेल्या हॉटेल न्यू सम्राट येथे दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर ते दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मटण धमाका महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या महोत्सवाला खवय्यांनी सहकुटुंब भरभरून प्रतिसाद दिला. नऊशे रुपये रुपयांच्या प्रत्येक जेवणाबरोबर गिफ्ट कुपन देण्यात आले होते. त्यामध्ये प्रथम क्रमांकास L E D Android T V, द्वितीय क्रमांकास वॉटर कूलर तर तृतीय क्रमांकास मिक्सर अशी बक्षिसे ठेवण्यात आली होती. या महोत्सवाला खवय्यांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. रविवारी असंख्य ग्राहकांच्या उपस्थितीत सायंकाळी सात वाजता लकी ड्रॉ काढण्यात आला. हॉटेल न्यू सम्राट येथील गार्डन लॉनवर झालेल्या शानदार समारंभामध्ये दत्तात्रय गुलाबराव बर्गे तथा नाना, अक्षय बर्गे तथा महाराज, आकाश बर्गे आणि अनिकेत बर्गे यांच्या उपस्थितीत लकी ड्रॉ लहान मुलांच्या आणि ग्राहकांच्या हस्ते काढण्यात आला. कोरेगावातील प्रसिद्ध सूत्रसंचालक प्रकाश चव्हाण तथा दाजी यांनी सूत्रसंचालन करत कार्यक्रमात बहर आणली.
कोरेगाव येथील तेजश्री सचिन चिंचकर यांना प्रथम क्रमांकाचे अँड्रॉइड एल ई डी टीव्हीचे बक्षीस मिळाले, तर कोरेगावच्या धनराज पांडुरंग माने यांना द्वितीय क्रमांकाचे बक्षीस असलेले वॉटर कूलर मिळाले. त्यांचा स्वीकार त्यांच्या सौभाग्यवतीने केला. बर्गेवाडी येथील सदाशिव शिंदे यांना तृतीय क्रमांकाचे बक्षीस असलेले मिक्सर देण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या खवय्ये ग्राहकांना बक्षीस वितरण करण्यात आले. महोत्सवाच्या आयोजनामागील भूमिका व्यक्त करताना दत्तात्रय गुलाबराव बर्गे तथा नाना यांनी सांगितले की, कोरेगाव शहर, कोरेगाव तालुका, सातारा जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रातील ग्राहकांची गरज लक्षात घेऊन हॉटेल सम्राटची स्थापना करण्यात आली. अत्यंत कमी कालावधी खवय्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. त्यानंतर त्यांच्या आग्रहास्तव हॉटेल न्यू सम्राट आणि हॉटेल साई सम्राट अशी नवनवीन दालने ग्राहकांच्या सेवेत रुजू केली. वर्षातील तीनशे पासष्ट दिवस ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून ग्राहक हा हॉटेल सम्राट परिवारातील घटक आहे, आपण त्याचा सन्मान केला पाहिजे या भावनेतून विविध महोत्सवाचे आयोजन करून लकी ड्रॉद्वारे गृहोपयोगी साहित्य बक्षीस रूपाने दिले जात असल्याचे सांगितले. येत्या काही महिन्यांमध्ये नववर्ष स्वागत फेस्टिवल, संक्रांत महोत्सव यासह नवनवीन महोत्सवांद्वारे आकर्षक आणि रुचकर डिशेस उपलब्ध करून दिल्या जाणार असल्याचेही बर्गे यांनी सांगितले. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर कोरेगाव रेल्वे स्टेशन आणि गोळेवाडी फाट्यानजीक असलेल्या हॉटेल सम्राट आणि हॉटेल न्यू सम्राट येथे ग्राहकांसाठी प्रशस्त डायनिंग हॉल, प्रशस्त आणि स्वच्छ लॉन, वायफाय सुविधा, स्वच्छ आणि सुंदर परिसर यासह तत्पर कर्मचारी वर्ग उपलब्ध आहे. ग्राहकांनी एकदा आवर्जून सम्राट समूहातील हॉटेलला भेट द्यावी व आकर्षक चवीचा आस्वाद घ्यावा असे आवाहन बर्गे यांनी केले आहे.
कोण आलेत का? देऊ की आपण. आलेत का? फोनवरच येत आहेत ना? तृतीय क्रमांक मिक्सरचे विजेते आहेत सदाशिव शिंदे, बर्गेवाडी. सदाशिव बर्गेवाडीचे बहुतेक हे. आणि
शेखर कुठे? शेखर इकडे.
त्या लकी ड्रॉच्या द्वितीय क्रमांकाच्या विजेते आहेत श्री धनराज पांडुरंग माने. त्यांच्या वतीनं सौ माने अ, हे बक्षीस स्वीकारतील. द्वितीय क्रमांक वॉटर कूलर, वॉटर कूलर बक्षीस आपल्या समूहाचे सर्वे सर्व नाना बर्गे आणि आपल्या सर्व प्रोप्रायटरांच्या शुभ हस्ते देण्यात येते. या पुढे या इथे.
या की या, जवळ या, जवळ.
त्यांच्या सौभाग्यवती, बरोबर ना, त्यांच्या त्यांना देण्यात येते.